रामकृष्ण हरिमाऊली, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे C two Shinde. आणि आज तो दिवस आहे ज्या दिवसाची आम्ही नितांत वाट पाहत होतो, आमच्या भैरव जोगेश्वरी मंदिरातील जत्रेची. सकाळ झाले, वातावरणात थंडी अजूनही आणि आज तो दिवस जत्रेचा उगवलेला आहे. तर मी तुम्हाला नक्कीच जत्रेचे शूट दाखवेनच, पण त्या अगोदर आमच्या गावच्या जी मुलं आहेत त्यांनी क्रिकेट स्पर्धा भरवल्यात, अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा. थोडेफार त्याचे पण शूट्स दाखवतो, म्हणजे एकत्र तुम्हाला समजेल की जत्रेचा हा दिवस संपूर्णपणे आम्ही कसा एन्जॉय करतो. चला तर मग stay tuned with my channel आणि पाहूया जत्रेची मजा आणि आजचा दिवस कसा येईल तो. आणि हा पहा, हा आमच्या गावचा मनोहर मनसंतोष गड, शिवापूरचा मानाचा तुरा म्हणायला हरकत नाही, जो उंच भागावर आहे. म्हणजे वर जर तुम्ही गेलात, त्या फोर्टवर जर तुम्ही गेलात तर तिथून तुम्हाला संपूर्ण गावाचं दृश्य दिसतं. म्हणजे असं वाटतं जसं की संपूर्ण गावावर नजर ठेवून तो आहे, इथल्या लोकांना जगण्याची ताकद देतो, बळ देतो आणि शिवछत्रपतींचे धडे नेहमी तुम्हाला तुम्ही घ्या असं सांगत असतो. आणि खरोखर इथली जर तुम्ही परंपरा बघत असाल, इथल्या जर रीतिरिवाज बघत असाल तर त्या प्रत्येक रीतिरिवाजमध्ये शिवछत्रपतींना अभिवादन हे केलंच जातं. म्हणूनच इथं म्हणतात जातात की महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री शिवछत्रपती आहेत. ही तुम्ही बघत असाल तर ही आहे आमच्या इथे भाजीची शेती. कारण आमचा गाव एवढा दुर्गम भागात आहे की या गावात आमच्याकडे भाजी वगैरे अशी काही विकली जात नाही. जो तो शेतकरी आपापल्या शेतीत भा अशी भाजी पिकवतो, म्हणजे आपल्याला विकत घ्यायची गरज नसते. आता हे जे तुम्ही इथे बघताय हे वाला, ते आहेत कांदे. मग ते असे कांदे लावलेले आहेत त्यांनी, मग ते कांदे नंतर इथं साईडला लावतात ते. मध्ये मध्ये मुळाची भाजी पण आहेत तुम्ही बघत असाल तर, आणि थोडी लाल भाजी वगैरे असं सगळं एकत्र करून त्याचं उत्पन्न घेतलं जातं. म्हणजे हे विकण्यासाठी नसतं, हे असतं ते आपल्या दैनंदिन जीवनात आपण ज्या भाजी खातो सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला वगैरे असते जे आपल्या, त्यासाठी हे असतं. आणि हे आहे आमचं ते मैदान ज्या मैदानावर आता आम्ही क्रिकेट खेळणार आहोत. इथे जे बाजूला बघता इमारत, ती आहे आमच्या शाळेची इमारत, शाळा शिवापूर नंबर एक. गावात ॲक्च्युली मुलंच भरपूर कमी आहेत, लोकसंख्या तशी पण गावची कमी आहेत, पाचशे ते हजार लोकं असतील. आणि सध्याच्या टाईमला जर बघितलात तर फक्त सीझन किंवा जर सण असतो तेव्हापुरतीच लोकं येतात, बाकीच्या सीझनला नसतात. त्यामुळे शाळेत तेवढी मुलं नाहीत आणि जत्रा असल्याने आज कदाचित शाळेला सुट्टी आहे. मग इथे आम्ही या मैदानावर क्रिकेट खेळणार आहोत. इथे काल गवत होतं, सुकं सुकं गवत, ते काल मुलांनी एकत्र येऊन ते जरा जाळून साफ केलं आहे.
प पहिल्यांदा कसं व्हायचं, आमचे जुनी लोकं असायचे ते इथे खेळायचे क्रिकेट. मग हे सगळे भात शेती करायला हे कोपरे असतात इथे. मग इथे थोडं भात, तिथे थोडं भात, तिथे थोडं भात, असं सगळीकडे असे भात लावले जातात अशी नांगरणी करून. मग इथे खेळताना कसं होतं की थोडा उंचवटा सकल उंचवटा सकल खूप असतो, त्यामुळे इंजोर्ड होण्याचे जरा चान्सेस जास्त असतात. सहसा तसे इंजोर्ड होत नाहीत, कारण इथल्या परिस्थितीला सगळे वेल यूज असतात म्हणून. पण तरी पण जरा चान्सेस राहतात, म्हणून आम्ही जास्त ते प्रेफर करतो की ह्या मैदानात क्रिकेट खेळू, जेणेकरून खेळणाऱ्यांना पण मजा येईल आणि सपाट मैदान असल्यामुळे दिसतं पण व्यवस्थित. ते सगळ्यात पहिला जो नंबर लावला मैदानावर तो आहे आमच्या गावचे सरनोबत, त्यांचा यांचे वारसदार ज्ञानेश शेडगे साऊंड सिस्टम घेऊन आला आहे. म्हणजे आता मॅचची तयारी चालू होते. चला आता आपण मैदानात उतरूया हळूहळू, जसे जसे येतील थोडेफार तयारीला मदत करूया. बघा तुम्ही शाळा कशी दिसते इथे, शाळा वर मन आपला किल्ला, मस्तच वाटतं हे व्ह्यू. आणि तिकडे आम तिक इकडे आमचं घर आहे बाजूला, कधीतरी घर पण दाखवेन तुम्हाला. चला हळूहळू नवीन नवीन सगळे मंडळाचे कार्यकर्ते येत आहेत. तो आहे तेजा, प्रथमेश बांग, सगळेजण चालू झालेत. आता मजा येईल मॅचला, हळू जमा होतील सगळे. दहाचा टाईम अजून थोडासा वेळ आहे, म्हणजे नक्कीच होतील. जत्रेची तयारी चालू झाली. अशी सकाळीच थोडी थोडी लोकं जत्रेला जात चाललेत. चला आपणही जाऊ. हे बघा गावचं कसं मस्त वातावरण आहे सकाळी सकाळी. आहे आमच्या गावचा एस टी स्टँड, म्हणजे बऱ्याचशा बस इथे ज्या बस येतात कुडाळ सावंतवाडीवरून, तो हा शेवटचा स्टॉप. इथून पुढे बस जात नाहीत, मग इथेच बस येतात, परततात आणि मागे जातात. म्हणजे येणारे सगळे पाहुणे इथे उतरतात. तर इथे आलात इथून हा छोटा रोड जो केलेला आहे, हा रोड हा रोड जातो मंदिराजवळ. मग तुम्हाला तिथे भेटेल ते भैरव जोगेश्वरी मंदिर. वॉकिंगला एक दोन मिनटं पण लागणार नाहीत. चला तर मग आपण जातोय आता भैरव जोगेश्वरी मंदिराजवळ आणि जत्रेची केवढ्यापर्यंत तयारी झाली ते पण पाहू, कारण आता ज्या मॅचेस आहेत त्याच्यासाठी चेअर्स आणायचे आहेत. तर त्या चेअर जाऊन मी घेऊन येतोय. मी आणि माझ्यासोबत तो पुढे चालला तो प्रथमेश बांग, आम्ही दोघं जाऊ आता आणि चेअर घेऊन येतो. हे आहे आमचं भैरव जोगेश्वरी मंदिर. तुम्ही बघत असाल तर इथे मंदिराच्या सुरुवातीलाच पहिला लावला जातो तो भगवा ध्वज, जो समस्त मराठ्यांचा एक सन्मान चिन्ह म्हणून आहे. हा बघा, हा भगवा ध्वज लावतात, कारण आमचं जर तुम्ही गावात आला तर कोणताही कार्यक्रम असो, होळी असो, हे असो, मंदिरावर भगवा ध्वज हा फडकतोच. आणि इथे बघत असाल हे जे इथे तयारी करतायत हे बघा, तुम्हाला दाखवतो. इथे इथे जत्रेसाठी जे छोटे छोटे वेगवेगळे दुकानं आपले सेटअप करतायत. चला मी तुम्हाला दाखवतो अजून किती दुकानं आहेत.
हे आमचं मंदिराचं प्रवेशद्वार आणि ही आहे ते शिवछत्रपतींची प्रतिमा. म्हणजे तुम्ही मंदिरात जा, मंदिरातून बाहेर या, शिवछत्रपतींना अभिवादन करूनच जातात. आणि तुम्ही बघत असाल एरवी हा सामसूम असणारा गाव आज मात्र थोडी इथे मंदिराजवळ जास्त लगबग आहे. हे इथे अशी मंदिरासाठी दुकानं सजवत आहेत. ते अशा सगळे दुकानं हळूहळू हळूहळू असे दुकानं लागत आहेत. सगळे दुकानदार आलेत. सो फायनली मॅचच्या ग्राउंडची आखणी झालेली आहे इथे, हे बघा. आणि तिथे लावला आहे तो साऊंड सिस्टम. तर इथे साऊंड सिस्टम जोडण्याचे हे आमच्या गावचे सर शिंदे सर, यो गुरु वैभव कडव मॅचसाठी आलाय, जत्रेसाठी आलाय. आणि हे सगळे पोरं इथे ग्राउंडची तयारी करतायत. हे इकडे बाकी सगळी मंडळी बाउंड्री आणि डिसाईड करतायत. ती आमची तिथे अंगणवाडी शाळा. आणि तो तुम्ही बघत असाल ना तर हा आमचा सह्याद्री पर्वत. इथून तुम्ही जर पावसात आला तर इथून इथून सगळे फक्त धबधबे धबधबे धबधबेच वाहत असतात. म्हणजे एवढा भारी दिसतं ना, काउंट करायला गेला तर पन्नास साठ फक्त धबधबेच असतात. एवढे धबधबे पूर्ण याच्यात दिसतात, पूर्ण हिरवेगार दिसतं. आणि ते बघा एक एक प्लेअर येतोय, प्लेअर सगळे तयार होत आहेत. सर्वांनी या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन करतात अनिल बांग मामा ज्यांच्या हस्ते आणि आमचे पंचायत समितीचे माजी सभापती आमचे कार्यकर्ते मोहनभाई सावंत दोघेही इथे उपस्थित आहेत. हां.
षटक घेऊन आलाय तो रोहित शेडगे. पहिला चेंडू इथे मात्र थोडासा बचावलाय. ठीक आहे, हा बॉल कॅन्सल रे. ओके, कोणी तयार नसल्यामुळे बॉल डेड बॉल, त्यामुळे हा बॉल काउंट केला जाणार नाही. बॉल आणि रन दोन्ही काउंट शेडगे घेऊन आलेला आहे आणि आता हा इथे मात्र हातमध्ये झेल बाद होऊन पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा इथे मारण्याचा प्रयत्न केला. इथे मात्र बॅट बॉलचा तेवढा खास संपर्क झाला नाही. तर सोबत घोषित क्षेत्रामध्ये दोन ही धावसंख्येने भर पडतोय. धावसंख्या जाऊन पोहोचले तीस या आकड्यासाठी, म्हणजे जिंकण्यासाठी सतरा धावांची गरज. येणाऱ्या चार चेंडूमध्ये सतरा धावांची गरज. मॅच मध्ये काय चुरस झाले, खरोखर सर्वांना श्वास रोखून ठेवणारा सामना. अरे वा, निर्धाव असा चेंडू आणि सोबतच विकेट स्टंपिंग केली होती तेजस सावंत यांनी आणि इथे मात्र माघारी परतावं लागतं. आता मात्र उरलं समीकरण ते तीन बॉलमध्ये सतरा चेंडूंचं. पंधरा नंबरची जर्सी घालून आलाय तू. तीन चेंडूमध्ये सतरा धावांची गरज असताना रोहित शेडगे आपल्या संघाला इथे सावरण्याचा प्रयत्न करतो. दरम्यान हर्षद डांगे सुरेख अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण आणि सोबतच सोबतच दोन धावासंख्या इथे पूर्ण करतो. येणाऱ्या दोन चेंडूमध्ये सोळा धावांची गरज. येणाऱ्या दोन चेंडूमध्ये सोळा धावांची गरज असता पुन्हा एकदा कॅच पकडले.
दिवसभराच्या अथक प्रयत्नानंतर फायनली गडकरवाडी अ संघ ठरलाय या ट्रॉफीचा प्रथम मानकरी आणि त्यानंतर या संघाच्या खेळाडूंनी केलेले काही फोटोशूट. विजयानंतर आमच्या या संघाने मिळालेले सन्मान चिन्ह आणि वारी प्रथम पारितोषिकाचं बक्षीस श्रीदेव भैरव जोगेश्वरी चरणी अर्पण केलं.
पिळदार मिशा हाती तलवार बैसुनी आला घोड्यावरी. सुंदर नगरी शिवापूर सजली, माझ्या भैरीची जत्रा आली. पौष पंचमी दिस ठरला, ढोल ताशांचा नाद घुमला. मंदिर भरल दुकाने लागली, भैरोबाचा थाट रंगला. पालखी सोहळा रंगुनी निघाला, महादेवाचा जय घोष झाला. पालखी सोहळा रंगुनी निघाला, महादेवाचा जय घोष झाला. घराघरात पाहुणी आले, आल्या माहेरवाशी. चाकरमानी भाविक भक्त सर्व गडकरी आले. सह्यगिरी गरजून गेली, आपुलकीची भेट झाली. आनंद झाला पाहुणी भैरव देवा, सुखी ठेव सर्व गडकरी जना. तुझी कृपा तुझा आशिष सदा राहो आम्हावरी. पालखी सोहळा रंगनी निघाला, महादेवाचा जय घोष.
तर ही येते गाडी जी जत्रेचं खास आकर्षण आहे सध्या. जत्रेमध्ये अशा लाईट्सच्या गाड्या येतात, ज्या गाड्या तुमच्या मुलांना पन्नास पाचशेमध्ये एक राऊंड मारायला देतील. तुमचं बघू.
पिळदार मिशा हाती तलवार, बैसुनी आला घोड्यावरी. सुंदर नगरी शिवापूर सजली, माझ्या भैरीची जत्रा आली. सुंदर नगरी शिवापूर सजली, माझ्या पौष पंचमी दिस ठरला, ढोल ताशांचा नाद घुमला. मंदिर भरलं, दुकाने लागली, भैरोबाचा थाट रंगला. पालखी सोहळा रंगुनी निघाला, महादेवाचा जय घोष झाला. पालखी सोहळा रंगुनी निघाला, महादेवाचा जय घोष झाला. घुमली सनई, वाजले ढोल, आनंदी आनंद झाला. शिवापूरच्या गडकरवाडीत जत्रेचा सोहळा आला. भैरव जोगेश्वरीच्या चरणी भक्तांचा मेळा जमला. माझ्या भैरीच्या भेटीला अख्खा गाव हा धावून आला. मंदिराभोवती फिरे पालखी, खांद्यावरती भार. भैरीच्या नावानं चांग भलचा होतो जय जयकार.
बाहेर वाशिनी येती नतनो ओटी देवाच्या भरती. श्रद्धेची ही पोच पावती देवासमोर मांडती. गाडीने येती पाहुणे रावळे अंगण डोलू लागल. भैरव जोगेश्वरीच्या दर्शनाने भाग्य उजळू लागल.
मालवणी खाजा, कांदा भजी, दरवळतो हा वास. मिसळ पाव, चिरमुरे, लाडू, जत्रेचा तो घास.
फुगेवाले खेळणीवाले मुलांची ही दंगा मस्ती. हातात भरल्या बांगड्या हिरव्या साजिरी दिसे वस्ती.
लहान थोर विसरून भान जत्रेत रमून गेले. भैरव जोगेश्वरीच्या मायेत सारे चिंबन हाले.
रात्र होताच रंगमंची दशावतार अवतरे. लोककलेच्या तालावरती मन हे माझे मोहरे.
मनोरंजनासोबत मिळे संस्कृतीची ही शिदोरी. नाट्यप्रयोगाच्या रंगात रंगली ही रात सारी. परंपरेचा हा वसा गडकरी समाज चालवतो. निसर्ग अन मातीसाठी एकजुटीने राबतो.
अशीच राहो ही माया, असाच राहो हा जिव्हाळा. जपून ठेवू माती आपली, नको परक्यांचा लळा. भैरव जोगेश्वरीचा आशीर्वाद घराघरात नांदू दे. गडकरवाडीचं नाव हे जगात थोर गाजू दे.
तर हे आहेत सर्व दशावतारी कलाकार. ते स्वतःचं रंगकाम स्वतःच करून पुढच्या येणाऱ्या नाट्यासाठी तयार होत आहेत. हे बघत असाल त्यांचं रंगकाम करण्याचं साहित्य इथे दिसतंय.
इच्छाच होत नाही, असलेले काही डाग काढत नाही आणि त्यातल्या त्यात वेळतेवेळी काही देतच नाही. म्हणून म्हटलं स्वतःचं सोहळा स्वतःच धुवायचं. ऐकी समोरच्या खुंटीवर जरा वाळवून घेतो.
नसून आमचं गणपती पंचायत नाही ती.
तरी बरं वेळीच सांगितलं नाही तर गडबड झाली असती.
हा.
मग आता असं करतो, निसर्गाचा वारा आहे, थोडीशी उष्णता आहे, त्याच्यावरच ओढून घेतो.
काय करता? हा हा. बर.
हो नाही की
आणि मी जरा बाहेर आलोय नाटकाचा ऑडिओ पाहण्यासाठी.
श्रीमंता काय कमी हा? होय, गरीबाकडे कामाक राहा.
ऐका तुम्ही ऑडिओ कसा येतो बाहेर नाटक.
अरे गरीबाचं पोरगो श्रीमंताकडे असतो. होय तर.
गरीबाचा पोरगा श्रीमंताची गडी रवली, नाव त्याचा टेंब्या.
हा. टेंब्या.
सकाळी उठलो काय तोंडात शिरा मार.
हा. कसल्या रे, करणीचा काय बोराटणीचा?
शंका निर्माण झाली. स्वतःचं कर्तव्य परिपूर्ण करत असताना प्रतिदिनी सवा लक्ष प्राणांचे प्राण हरण करण्याचे कर्तव्य.
आता मस्त आवाज आला.
स्वकर्तव्य थोडा वेळ बाजूला ठेवावं आणि तुम्हाला त्यांनी सांगितलं रंभेचं नृत्य गायन आधी ते होऊ दे, मग माझं स्वकर्तव्य सांगेल.
वा, म्हणजे हे यमधर्मा, केवळ काही क्षण का होईना तुझ्याही मनाचा विरंगुळा होईल.
ए यमकेशा, काय बोलतोय?
आणि
हे नृत्य फक्त माझ्या मनाच्या समाधानासाठी चाललंय, कारण आज शंभरचा दरबार नाही, नित्याचा दरबार नाही.
गुरुदेव,
अहो तुमच्या मनासाठी तर तुमच्या मनासाठी आम्ही त्याचा आस्वाद घेऊ.
हो, पण ज्या इच्छेसाठी तुमचं येणं झालंय ती इच्छा प्रथम प्रकट करा, नंतर काय ते पाहूया तुमच्या हातावर.
आम्ही कुठे म्हणतोय आमच्यासाठी. योग्य आहे नारद महामुनी.
हा, प्रथम मी आलोय, माझी आहे,
प्रथम कोण आलं? मग प्रथम इच्छा कुणाची? मग प्रथम इच्छा तुमची आहे तर तुमची इच्छा
फक्त माझ्या इच्छेसाठी पूर्ण होणार आहे ती.
मग तुमचीच इच्छा परिपूर्ण होऊ दे.
मग तुम्ही चला.
माझ्या बाबतीत घेत आहे. मग गुरुदेव, याच्यातून जे काय निर्माण होणार आहे ते संकटच असणार आहे, याची पूर्ण कल्पना या देवराज देवेंद्राला आहे. पण गुरुदेव, वेळोवेळी आपण मार्गदर्शन या देवेंद्राला केलं आहात आणि आज पुढील कार्य कोणत्या प्रकारे आपण हाताळावं याचा मार्ग आपण आम्हाला दाखवावा. काय होईल माझ्या कर्तव्य?
देवाची द्वारी क्षणभरी देवाची द्वारी. आहा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, देवाची द्वारी क्षणभरी.
यावेळी शस्त्र.